आज नांदेडमध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची सभा होतीये. प्रतापराव चिखलीकरांच्या प्रचारासाठी Amit Shah यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. फडणवीस, बावनकुळे आणि अशोक चव्हाण या सभेला उपस्थित राहणार आहेत. नांदेडमध्ये शहांच्या या सभेची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. नांदेडमध्ये होत असलेली Amit Shah यांची ही सभा, सभेसाठी सध्या भाजपकडनं जय्यत तयारी सुरू आहे. प्रतापराव चिखलीकरांच्या प्रचारासाठी Amit Shah नांदेडमध्ये येत आहेत. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. अजिंक्य घोंगडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अ, अजिंक्य, नांदेडमध्ये होत असलेली Amit Shahांची आजची ही सभा, अ, मुळात वसंत चव्हाण यांच्या बालेकिल्ल्यामध्ये Amit Shah येत आहेत, सभा घेत आहेत. अशोक चव्हाण या व्यासपीठावरती उपस्थित असणार आहेत. कशी जय्यत तयारी सुरू आहे सध्या?
नक्कीच गुरुप्रसाद, <clears throat> गृहमंत्री Amit Shah आज नांदेड दौऱ्यावर येत आहेत.
हम्म.
नायगाव तालुक्यामध्ये त्यांची सभा पार पडणार आहे. साडे साडे सायंकाळी साडेतीन वाजता त्यांची सभा होणार आहे. प्रमुख मुख्य म्हणजे काँग्रेसचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी सध्या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. पोलिसांचा देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. चाळीस ते पन्नास हजार नागरिक मावतील अशी आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशोक चव्हाण काँग्रेसमधनं बाहेर भाजपमध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच Amit Shahची सभा ही नांदेडमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र वसंत चव्हाणांच्या बालेकिल्ल्यातच ही सभा पार पडणार असल्याने सर्वांचं लक्ष या सभेकडे सध्या लागलेलं आहे. या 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 सभेसाठी महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेते मंडळींची पण उपस्थिती राहणार आहे.
हम्म. बरोबर, अनेक दिग्गज नेते आज या व्यासपीठावरती दिसतील. काल मोदींची सभा झाली, आज शहांची सभा होते, त्यामुळे नांदेडमधल्या या सभेमध्ये शहा काय बोलतात याकडे अर्थातच आपलं लक्ष असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती.